नमस्कार, RB live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील 301 लाडक्या बहिणींनी पाठवल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी व संदेश. सातगाव डोंगरी येथून दिनांक 12 ऑक्टोबर रोजी पाचोरा तालुक्याचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ व माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा अध्यक्ष शोभाताई तेली व डॉक्टर शांतीलाल तेली तसेच सातगाव येथील भागात Malpure Shankar Pawar, Wagh sir, Rafiq Tadvi, Bhagwat Anna, DR Patil sir, Firoz Khatik sir व बचत गटाच्या अध्यक्ष महिलांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांनी सांगितले की आपल्या सातगाव येथील पूर्ण राखी ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचतील. या निमित्ताने महिलांनी माजी आमदार दिलीपभाऊ वाघ व माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांना राखी बांधून व यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या व भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
आजच्या आपल्या या रक्षाबंधनाच्या निमित्तानं भारतीय जनता जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण हा कार्यक्रम या ठिकाणी करतो आहोत, ते आपल्या पाचोरा तालुक्याचे अध्यक्ष सौ शोभाताई, त्यांच्या समवेत आलेले आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले याच गावचे सुपुत्र आदरणीय भागवत आबा, भाऊंच्या सोबत या ठिकाणी आलेले आदरणीय शिवदास तात्या, ज्यांनी या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत ते आदरणीय वाघसर, भागवत आबा, आदरणीय शंकर आप्पा, सरपंचपती आदरणीय भाऊ, या कार्यक्रमाच्यासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व या गावातील माता भगिनी, बंधूंना आणि मित्रांना, सर्वप्रथम मी आपले या ठिकाणी आभार मानतो की आम्ही गेल्या 2 दिवसाभरापासून मनीषाताईशी संपर्क केला आणि या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रदेश स्तरावर किंवा संपूर्ण तालुकाभरामध्ये या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण आयोजित करतो आहोत आणि त्यामध्ये खास करून आपल्या सगळ्या बचत गटांच्या भगिनींना या ठिकाणी सम्मिलित करून घ्यावं, त्यांना ज्या ज्या योजना सरकारने या ठिकाणी दिल्या, तुमचा सहभाग या ठिकाणी मोठा होता. शासनानं आपल्यासाठी बचत गटांचं एक मोठं जाळं या ठिकाणी विणलं. खरं तर सर, पुरुषांचे जे बचत गट होते तर पुरुषांच्या बचत गटानं कोणतंच फलित या ठिकाणी सरकारच्या समोर झालं नाही, किंबहुना त्या कुटुंबाची सुद्धा प्रगती पुरुषांच्या वतीनं त्या ठिकाणी करता आली नाही. उलट भाऊ असं झालं, बचत गटाचे पैसे पुरुषांकडे थकल्याच्यामुळे सिव्हिल त्या कुटुंबाचं त्या ठिकाणी खराब झालं. अनेकांनी जास्त पैसे उचलून घेतले, बँकेचं लोन घरावर असेल, शेतावर असेल, किंबहुना त्या व्यक्तीवरती असेल, असा बोजा त्या ठिकाणी राहिला. पण ज्या दिवसाभरापासून महिलांचे बचत गट केले, मला वाटतं 4,000-4,500 वर बचत गट आता पंचायत समितीचे या ठिकाणी आहेत आणि याही गावात मला वाटतं 22-25 बचत गट, 60 महिलांचे बचत गट या ठिकाणी कार्यरत आहेत. आज 75 लाख रुपयाचं वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुमचं कोणतंच जामीनकीचं खातं न ठेवता किंवा तुम्हाला कोणी जामीन न देता या ठिकाणी बचत गटांचं लोन आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. सरकारच्या अनेक योजना या ठिकाणी आहेत. लाडक्या बहीण योजनेच्या मध्ये 1500 रुपयाचं अनुदान आपण तुम्हाला या ठिकाणी देतो. कोणताच भेदभाव सरकारने या ठिकाणी केला नाही. ज्यांना विधवा, परित्यक्त्या, दिव्यांग अशा ज्या भगिनी होत्या त्या भगिनींना तर ऑलरेडी तिकडे पेमेंट चालू होतं, पण या ठिकाणी सरसकट सगळ्यांसाठी 1500 रुपये महिना त्या ठिकाणी सुरू केला. मला वाटतं काल परवा रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये ते पैसे या ठिकाणी पडले. खूप बोजा, 45,000 कोटी रुपयाचा बोजा राज्य शासनाच्या तिजोरीवर या ठिकाणी पडतो. पण सरकारनं तो शब्द दिला, तुम्ही सरकारला या ठिकाणी बसवलं म्हणून सतत तो पगार त्या ठिकाणी सुरू आहे. ज्या दिव्यांग भगिनी आहेत किंवा दिव्यांग माणसं आहेत त्यांचा आता 1500 रुपयावर 2500 रुपये महिना आता त्या ठिकाणी झालाय. त्याचाही GR आता त्या ठिकाणी पास झाला. पुढच्या महिन्याभरापासून तुम्हाला त्या ठिकाणचं 2500 रुपयाचं अनुदान दर महिन्याला अपंग किंवा दिव्यांग लोकांना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. प्रसूती काळामध्ये डिलिव्हरीच्या पहिल्या वेळेस खेपेला आपण 5000 रुपये अनुदान अशा सेवी संस्थेच्या मार्फत आपण या ठिकाणी देतो. आणि दुसऱ्यांदा जर मुलगी झाली तर तिचंही अनुदान आपण 6000 रुपये त्या महिलांसाठी देतो. त्याच्यासाठी कोणाचाच वशील लावण्याची गरज नाही. किती सदन नोकरीवाला मोठा माणूस असला आम्हाला तरी आपण त्यांना त्या ठिकाणचं पहिलं 5000चं अनुदान आणि दुसरं मुलगी जर झाली तर तिथं 6000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी देतो. तुमच्या महिला भगिनीचं लग्न झाल्याच्या नंतर आपण तिची सगळी आरोग्याची काळजी महिला बालकल्याण विभाग असेल किंवा आरोग्य विभाग त्या ठिकाणी असेल तर तिच्या लसीकरणापासून तर तिचं पोषण आहारापासून तर पुन्हा डिलिव्हरी झाल्याच्या नंतर सगळ्या लसीकरणाची जबाबदारी सरकारनं आता या ठिकाणी घेतली आहे. एका खेपेचं लसीकरण करून घेण्याच्यासाठी महिलांना 14,000 रुपयाचा खर्च येतो आणि त्या बाळाचा सुद्धा 15,000 रुपयाचा खर्च सरकार या ठिकाणी घेत आहे.
मुलींसाठीचं मोफत शिक्षण आता पहिलीपासून तर सगळं शिक्षण तर थेट मेडिकल पर्यंतचं सगळं शिक्षण सरकार या ठिकाणी करताय. महिलांना आपण मोफत धान्य, महिलाच नाही सर्वांसाठीचं मोफत धान्य या ठिकाणी सुरू आहे. 200 रुपयाचं धान्य आणखी वेगळं त्या ठिकाणचं तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतं. पण आपण पाहतो की प्रधानमंत्री मातृत्व योजना असेल किंबहुना आरोग्याच्या सगळ्या योजना असतील, अशा सगळ्या योजनांसाठी सरकार तुमच्या पाठीमागे त्या ठिकाणी आहे आणि त्याचं कुठेतरी उतराई व्हावं म्हणून आपण पक्षाने ठरवलं की सरकारचे मुख्यमंत्री जर तुमच्या पाठीशी मागे एवढे भक्कमपणे जर राहत असतील तर त्यांच्यासाठी एक राखीचा धागा आपण त्या ठिकाणी पाठवला पाहिजे. सगळ्या बचत गटांच्या केडरची मागणी होती की आम्हालाही सरकारपर्यंत सरकारचं उतराई होण्याच्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला सम्मिलित करून घ्या, म्हणून पक्षाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आम्ही तुम्हाला राख्या त्या ठिकाणी पुरवू शकत होतो, फक्त आम्ही तुम्हाला पाकिट या ठिकाणी देतो आहोत आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या जणींनी भाऊ यांनी घरून सगळ्या राख्यांची व्यवस्था केली, त्या ठिकाणी त्यांच्या राख्या त्यामध्ये आतमध्ये भरल्या आणि त्यांचा पूर्ण पत्ता या पाकिटावर त्या महिला भगिनींनी या ठिकाणी केला. तुमची एकी ही भविष्यात या गावाच्याच नाही तर संपूर्ण देशाच्या राजकारणाच्यासाठी किंवा महिला वर्गाच्या उन्नतीच्यासाठी खूप महत्वाची या ठिकाणी ठरणार आहे आणि भविष्यातही महिलांसाठीच्या अनेक योजना या ठिकाणी लागू केलेल्या आहेत. बाबा 50% आरक्षण महिलांना ग्रामपंचायतीला दिलं, 33% आरक्षण जिल्हा परिषद पंचायत समित्यांना दिलं. फक्त तुमच्याच निवडणुकीमध्ये कोणतंच आरक्षण नव्हतं, पण आता तेही आरक्षण 33% महिलांचं आरक्षण 2029 पासून सरकारनं लागू केलं आहे. म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, आता 33% महिला तिथे त्या ठिकाणी जाणार आहे. नाही तर हे सगळे बसल्या बसल्या आमची सगळी मजा घ्यायची, कधी महिला कधी पुरुष, अशा सगळ्या साखळीतलं राजकारण त्या ठिकाणी व्हायचं. पण आता विधानसभेची संधी सुद्धा महिलांच्या रूपाने तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या खासदार महिला आहेत, आपण त्यांना या ठिकाणी घेऊन आलो होतो की पण त्या जनरल जागेवरच्या महिला आहेत, पण भविष्यात राखीव जागेवरच्या महिलांचा कोठा त्या ठिकाणी वाढणार आहे. म्हणून तुमची सगळ्यांची एकी या ठिकाणी असली पाहिजे. आम्ही जिल्हा परिषद गटामध्ये बहुत साधारण संपूर्ण गावांमध्ये सगळ्या बचत गटाच्या भगिनी असतील, अंगणवाडीच्या असतील, मदतनीस असतील, सेविका असतील किंवा आशा वर्कर असतील, बचत गटाच्या सगळ्या महिला असतील किंवा जनरल महिला असतील, अशा महिलांना भेटण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे. डॉक्टर साहेब असतील, वहिनी असतील, आम्ही सतत सगळ्या गावांना त्या ठिकाणच्या भेटी देतो, प्रचार प्रसिद्धी त्या ठिकाणी करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचा तुमचा सगळा सहभाग या ठिकाणी मिळतोय. महिलांच्या काही प्रतिक्रिया आपण प्रतिनिधी स्वरूपात या ठिकाणी घेणार आहोत आणि कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला एवढं सहाय्य त्या ठिकाणी केलं म्हणून त्याचं उतराई होण्याच्यासाठी एक राखीचा धागा आपण त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहोत. आपण त्यासाठी.
आपण त्यासाठी या ठिकाणी एकत्र या ठिकाणी जमलो आहोत आणि आपणही भविष्यातही सुद्धा ज्या ज्या काही तुमच्या योजना असतील, तुमच्या आरोग्याचे प्रश्न असतील, तुमच्या कोणत्याही गरजा असू द्या, तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंतचं आरोग्याचं विमा कवच सरकारने त्या ठिकाणी दिलं आहे. कोणताही ऍक्सिडेंट होऊ द्या किंवा काही जरी त्या ठिकाणी असलं तरी सुद्धा आपण आरोग्याच्या सगळ्या गरजा तुमच्या त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. भविष्यात तुम्हाला ज्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या अडीअडचणी तुम्ही मनीषाताई असतील, तुमच्या अंगणवाडीच्या सेविका असतील, मदतनीस असतील, तुमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्य असतील, किंवा आमचाही नंबर अनेक महिलांकडे त्या ठिकाणी आहे. तुमच्या कोणत्याही जरी अडचणी असतील तरी त्या अडचणी सोडवण्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध होणार आहोत. म्हणून आपण कोणतीच काळजी न करता आपण या ठिकाणी निसंकोचपणे सांगावं, तुमच्या मदतीच्यासाठी आम्ही या ठिकाणी उपलब्ध असू. आपण या कार्यक्रमाच्यासाठी खूप मोठ्या संख्येत आपण उपस्थित राहिला म्हणून आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ अर्थात देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. आपण त्याचा लाभ घेतो आहोत आणि म्हणून भाजपा पक्षाने आपल्या प्रति जे काही उत्तरदायित्व आहे ते पार पाडण्याच्या संदर्भात राखी भेट योजनेचा जो कार्यक्रम राबवलेला आहे तो आपण यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडत आहात. त्याबद्दल सर्वप्रथम पक्षाच्या वतीने आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. आपण सर्व माता भगिनी या ठिकाणी वेळात वेळ काढून कामाचे दिवस असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. हे आपल्या मुख्यमंत्र्यांप्रती खरोखर आपण ऋण व्यक्त करण्यासाठी वेळ राखून ठेवली आणि त्या वेळेचा सदुपयोग म्हणून राखी सुद्धा पाठवत आहात. हे आपली राखी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून तालुका अध्यक्ष ताई आहेत, जिल्हा सरचिटणीस मधुभाऊ आहेत, डॉक्टर आहेत, माजी आमदार दिलीप भाऊ आहेत, आम्ही पदाधिकारी आहोत. आम्ही सर्वजण आपली राखी मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवण्याचा मानस तुमचा जो आहे तो पूर्ण करणार आहोत. आणि तुम्हाला कदाचित मुख्यमंत्री साहेब तुमची राखी मिळाल्यानंतर नक्कीच काहीतरी तुम्हाला पोच पाठवते, कारण मुख्यमंत्री महोदय प्रत्येक महिलेच्या प्रती अतिशय संवेदनशील आहेत. त्यांचा महिलांप्रती असलेला विश्वास आणि काम करण्याची हातोटी अतिशय वेगळी आहे आणि म्हणून अशा मुख्यमंत्री देवाभाऊंच्या साठी आपण राखी पाठवत आहात ही अतिशय आनंदाची आणि ज्याला आपण उत्तरदायित्व पार पाडण्याची जबाबदारी म्हणतो ती पार पाडत आहात. समस्त माता भगिनींना माझी नम्र विनंती असेल, मधुभाऊंनी आवाहन केलेलं आहे की अशी जी की आपली कायम असू द्यावी.
कारण महिलांचे प्रश्न पुरुषांच्या प्रश्नापेक्षा फार वेगळे असतात आणि ते मांडण्यासाठी आणि ते सोडवण्यासाठी महिलांनी पुढाकार जर घेतला तर मला असं वाटतं ते प्रश्न कोणीच अनुत्तरित ठेवत नाही, ते सोडवावेच लागतात. आणि म्हणून तुमची ताकद ही फार वेगळी आहे. आताच 29 पासून 33% महिला आता विधान भवनात आणि संसदेत दिसणार आहेत. म्हणजे जे आतापर्यंत नव्हतं ते आता याच्या पुढे तुमचं सुद्धा नेतृत्व या देशाला लाभणार आहे. आणि म्हणून आपण सर्वजण ग्रामीण पातळीपासून गल्ली ते दिल्ली म्हणतो आपण, आणि म्हणून खरा जर विकास आणि खरी जर दृष्टी बघितली तर ग्रामीण भागाकडे जास्त आहे भाऊ, फक्त त्यांना संधी मिळत नव्हती आणि ते आता भविष्यात मिळणार आहे. आणि म्हणून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील देशाचे पंतप्रधान, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील राज्याचे मुख्यमंत्री, हे सर्व महिलांप्रती सक्षम आहेत, महिलांप्रती संवेदनशील आहेत. आपण सर्वांनी त्यांचे हात बळकट करण्यासाठी आजपासून विडा उचलायचा आहे. आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थिती दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उर्फ देवाभाऊ यांना आपण सगळ्या बचत गटाच्या माध्यमातून जे राखी पाठवणार आहोत, या सामूहिक कार्यक्रमाचे या ठिकाणी प्रमुख ज्यांनी आयोजन केलं ते या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, या मंडळाच्या अध्यक्षा शोभाताई तेली, डॉक्टर तेली, मंचावर उपस्थित आमचे सहकारी प्राध्यापक मालपुरे सर, शिवदास तात्या, बाबतराव पाटील, वाघ सर, उपस्थित सर्व मान्यवर आणि बचत गटातील सगळ्या भगिनी, CRPच्या भगिनी, आशा वर्कर वगैरे सगळ्या भगिनी, आज एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी मधुभाऊ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला राज्य शासनाच्या आणि देश पातळीवरच्या आपल्या भाजप सरकारच्या वेगवेगळ्या योजना ज्या चालू आहेत याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती म्हणजे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत महिलांच्या संदर्भात असतील काही पुरुषांच्या संदर्भात असतील, मग आरोग्याच्या संदर्भातल्या असतील, बचत गटाच्या संदर्भातल्या असतील, स्वावलंबी बनण्याच्या संदर्भातल्या असतील, त्या सगळ्या योजनांची माहिती मधुभाऊंनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये स्थिरपणे त्या ठिकाणी काम करत आहे आणि ग्रामीण भागातला मूलभूत अधिकार जो महिलांना किंवा पुरुषांना मिळाला पाहिजे तो देण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि राज्यामध्ये फडणवीस सरकार त्या ठिकाणी करत आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या मंडळाच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्यांचा आभार मानेल की आपण मोठ्या प्रमाणामध्ये बचत गटाच्या महिलांना एकत्र करून ते आपल्या मनातलं काही होतं की आपण आपले मुख्यमंत्री ज्यांनी आपल्याला लाडकी बहीण म्हणून या ठिकाणी संबोधलं आहे मागच्या काळामध्ये, आता त्यांना आपण या ठिकाणी राखी पाठवतो आहोत. आपलं सगळं नाव गाव सगळं घेऊन हे सगळे आपलं त्या ठिकाणी जाईल आणि आपल्या माध्यमातून आपल्या भावाला आपण राखी पाठवण्याचा हा जो कार्यक्रम आहे हा कौतुकास्पद असा कार्यक्रम या ठिकाणी आपण संयोजकांनी आयोजित केला आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी बचत गटाच्या महिला असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला असतील या ठिकाणी हजर झाल्या. आणि आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला मधुभाऊंनी या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, संयोजकांनी बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मुख्यमंत्री साहेबांचा लाडकी बहीण या निमित्ताने जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या निमित्ताने आपण देवाभाऊ यांना सातगाव डोंगरीच्या वतीने सर्व समस्त गावातील जे समूहांच्या वतीने राखी पाठवत आहोत. तसेच आपल्या गावातील एकूण मी मनीषा गोविंदवाणी सातगाव डोंगरी येथे बचत गटांचे काम पाहत असून आज माझ्या गावातील 70 समूह आहेत. तसेच त्या समूहांच्या सर्व महिला इथे उपस्थित राहून भाऊंना राखी पाठवत आहेत व आमच्या गावातील एकूण 70 गटांना आजपर्यंत 1 कोटी 25 लाख रुपये लोन मिळालेले आहे व यापुढेही असेच कार्य चालू राहील. तसेच आम्हालाही मुख्यमंत्री साहेबांकडून अनेक माध्यमातून अनेक प्रकारे सहकार्य मिळते. तसेच फिरता निधी भाग भांडवल या स्वरूपात राज्य सरकार व केंद्र सरकार या दोघांचे निधी प्राप्त झाले असून त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या महिलांचा सर्वांगीण विकास होत आहे व उपजीविकेच्या माध्यमातून PMEGP, CMEGP यांचेही लोन आमच्या गटांना मिळत असून एक उपजीविकेचे साधन महिलांना तयार होऊन सर्व महिला स्वावलंबी जीवन जगण्यास सुरुवात करत आहेत व असेच आमचे सरकारच्या आमच्याकडे असे सतत लक्ष राहत असल्याने सर्व महिला स्वावलंबी बनतील अशी मी सरकारांना ग्वाही देते व इथे.